नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर पारायणाचा आज माझा तिसरा दिवस आहे. तर सगळ्याच स्वामी भक्तांचे पारायण सुरू आहेत. सगळे स्वामी भक्त पारायणाला बसले आहेत. कुणी अकरा तरी कुणी एकवीस पारायणाला बसले आहेत, पण सगळे स्वामी भक्त पारायण करतायत, तर खूप चांगली गोष्ट आहे ही. स्वामी महाराज आपले आराध्य दैवत आहे. आपल्या स्वामीवर आपली खूप श्रद्धा आहे आणि स्वामींचाही आपल्यावर खूप प्रेम आहे, म्हणूनच आपण स्वामींची सेवा करतो. पण स्वामींची सेम सेवा नेमकी कशी असायला हवी हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि पारायणामध्ये काय काय चुका तुम्ही केल्या तर तुम्हाला प्रचिती येत नाही, तुम्ही कुठल्या चुका करत असाल तर स्वामी तुम्हाला प्रचिती अनुभव देणार नाहीत, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. आपण रोज स्वामींची सेवा करतो, मोठ्या प्रेमाने करतो, कारण ती आपल्या दिवसाची सुरुवात असते. सकाळी सकाळी आपण पूजेला बसलेलो असतो. तर सेवा म्हणजे काय, उपासना म्हणजे काय, तर स्वामींचे नाम सकाळी सकाळी उठल्यावर आपण स्वामींचं नाव एकदा जरी घेतलं, पण त्याच रोज जर तुम्ही सातला उठत असाल तर बरोबर सातला तुम्ही स्वामींचं नाव घेतलं, रोज तुम्ही तोच नियम ठेवला तर तीसुद्धा तुमची सेवा ठरू शकते, तुमची उपासना ठरू शकते. सेवेत आपण आणखीन सेवा वाढवू नये, म्हणजे सहस्रनामावली म्हणा किंवा सारामृताचे आणखीन अध्याय, अशा जास्त सेवा वाढवू नये. आपण संकल्प न घेता हे सगळं करतो, पण रोज ठराविक वेळेला आपण करत असतो, त्यामुळे तो ती सेवा आपली संकल्प करून घेतल्यासारखीच होते. त्यामुळे जर तुम्ही एखाद्या वेळेस दमलेले असाल, थकलेले असाल किंवा आजारी असाल तरी पण तुम्हाला ती सेवा करायलाच लागते, कारण की तुम्ही रोजची ती सेवा करत असता, त्यामुळे तुम्हाला ती संकल्प क संकल्प न घेता तुम्ही करता तरी पण तुम्हाला ठराविक वेळेला तुम्ही बसता, त्यामुळे ती तुम तुमची संकल्पयुक्त सेवा होऊन जाते. त्यामुळे तुम्हाला किती जरी अडचण आली, तुम्ही आजारी असाल, थकलेले असाल तरी पण तुम्हाला ती सेवा करायलाच लागते. म्हणूनच सेवा मोजक्याच करायच्या असतात, जास्त सेवा करायच्या नसतात. सेवा आपल्याला सहज करता यावी अशा प्रकारची सेवा असायला पाहिजे. सेवा करताना स्वतःला आपण आपल्याला म्हणजे सक्तीने जबरदस्तीने आपल्याला स्वतःला बसवावं लाग लागतंय तर ती सेवा स्वामींच्या चरणी रुजू होत नाही. सेवेमध्ये आपलं मन लागलं पाहिजे, आपण स्वतःहून सेवेला बसावं की सहजतेने ती सेवा आपल्याकडून स्वामींची व्हावी. आपल्याला आपण थकलो असेल किंवा कंटाळा आला असेल तर आपण स्वतःला जबरदस्तीने स्वामींच्या समोर बसवावं आणि मग सेवा करावी, याला काही अर्थ नाही. त्यामुळे मोजक्याच सेवा तुम्ही करत जावा, जास्ती सेवा वाढवू नका. न जेव्हा आपण सुरुवातीला सेवा करतो तेव्हा आपण काय करतो की आवडीने आपण स्वामींची सेवा करतो. एक एक तास, दोन दोन तास स्वामींच्या समोर बसून आपण सेवा करतो, पारायण करतो, आणखीन काही वाचत बसतो. तर हे आपल्याला किती दिवस जमणार आहे, किती दिवस आपण हे असं करणार आहे? परत जर पुढे जर तुम्हाला उद्या परवा पुढे आयुष्यात जर असं काही कायम तुमचं रुटीन असंच असणार आहे का? आपल्या आयुष्यात पुढे काय होणार आहे हे आपल्याला माहीत नाही. आपलं रुटीन पुढे कसं असेल, आपलं आयुष्य पुढे कसं असेल हे आपल्याला काही माहिती नाही. तर आपण जे तासन तास दोन दोन तास आपण जे स्वामींच्या समोर बसतोय असंच आपण पुढं पण पुढे पण करू शकतोय का सेवा, हे आपल्याला माहीत नाही. आपल्या आयुष्यात अजून आणखीन काय वाढून ठेवले. त्यामुळे सेवा मोजक्याच करायच्या, सेवा सहज करता यावी आपल्याला आणि जी सेवा करून आपल्याला प्रसन्न वाटेल तीच सेवा करावी. आपल्याला भरपूर आळस आला आहे, आपल्याला भरपूर कंटाळा आला आहे, तरी पण आपल्याला ती सेवा करायचीच आहे, तर त्या सेवेमध्ये आपलं मन लागत नाही. तर ती सेवा तुम्ही तशा सेवा तुम्ही जास्तीत जास्त वाढवून सेवा तुम्ही करू नका. मोजक्याच स्वामींच्या सेवा करा, अगदी मनापासून करा. स्वामींना काही नाही, फक्त एक माळ जरी तुम्ही मनाने मन लावून विश्वासाने जपला ना तरी ती सुद्धा स्वामींसाठी पुरेशी असते. त्या त्या सेवेची ती ती वेळ ठरलेली असायला पाहिजे पाहिजे. तुम्ही जर सातला उठत असाल आणि स्वामींचं एकदा जरी सात वाजता तुम्ही रोज नाव घेत असाल तर ती तर ती पण तुमची सेवाच ठरते, ती पण तुमची उपासनाच ठरते. स्वामी आपल्याला कधीच सांगत नाहीत की माझं एवढं वाचन करा, माझं एवढं नामस्मरण करा. कधी सांगतात का आपल्याला स्वामी? नाही सांगत. नामस्मरण एकदा सुरू केलं की ते पूर्ण दिवसभर आपल्या मनामध्ये घोळत राहिलं पाहिजे, असं नामस्मरण करायला पाहिजे. अखंड नामस्मरण म्हणजे काय असतं की म्हणजे अखंड नामस्मरणाचा असा अर्थ नाही की आपण आपली सगळे कामधंदे सोडून नामस्मरण करत बसायचं. दिवसभर काम करता करता पण आपल्या मनात स्वामींचं नाम घोळत असलं पाहिजे. सर्व कामे सोडून नामस्मरण करा असं नाही. एखादं आपण जे ठरवतो ते आपल्याकडून नकळत संकल्पच सोडला जातो. पण कुठलीही सेवा जबरदस्ती न करता सहजपणे मनापासून झाली पाहिजे, तरच ती सेवा स्वामींच्या चरणी रुजू होते. तर सर्व स्वामी भक्तांचे पारायण सुरू आहेत. तर पारायणामध्ये आपण काही चुका करतो. तर पारायणामध्ये आपण काय करतो, जे पारायणाला बसले आहेत ते तर नॉनव्हेज खाणारच नाहीत, पण घरातले जे इतर सदस्य असतात, जे घरातले इतर लोकं असतात ते मांसाहार करतात. पण तसं न करता आपण घरात कुठल्या घरात कुणीही मांसाहार करायचा नाही. घरातल्या इतर व्यक्तींना तुम्ही सांगा की घरात मांसाहार आणू नका, तुम्ही पण मांसाहार करू नका. त्यामुळं घरात कसं पावित्र्य राखलं जात नाही. घरात रोज गोमूत्र शिंपडायचा, गोमूत्र शिंपडूनच पारायणाला बसायचं, कारण की आपण घरात पावित्र्य राखतो पण बाहेर आपण कुठेही जातो फिरतो, त्यामुळे पारायणाला बसण्या अगोदर घर सगळं उंबऱ्याची पूजा वगैरे करून घर सगळं स्वच्छ करून घेऊन मगच घरात गोमूत्र शिंपडून मगच आपण पारायणाला बसायला पाहिजे. घरात भांडण किरकिर करायचं नाही, घरात अपशब्द बोलायचे नाही, मोठ्याने ओरडून बोलायचं नाही, सतत घरात चिडचिड करत बसायचं नाही.
मला एक सांगा, आपल्याला जर घरात जर एखादा मुलगा असेल घरात आपल्या छोटा जर कुणी असेल किंवा लहान पोरं आपल्या घरात भांडत असतील तर आपल्यांना त्यांचं बोलणं, त्यांचा आवाज आपल्याला किती इरिटेट होतो, किती आपल्याला त्या त्यांचा दंग्याचा त्रास होतो. तर स्वामींचं पण तसंच आहे, बाकीच्या देवांचं पण तसंच आहे. त्यांना जर घरात दंगा असेल, किरकिर असेल तर आपण माणूस असून आपल्याला दंगा वगैरे सहन होत नाही, तर ते तर ब्रह्मांड नायक देवादी देव आहेत, तर त्यांना कसं ते सहन करतील. आणि आपल्याला पण त्यांना त्रास द्यायचा नाही आहे की आता स्वामी कुणासाठी आले आहेत आपल्या घरात, आपल्यासाठी आले आहेत. तर घरात दंगा किरकिर जर असेल तर स्वामी थांबतील का आपल्या घरात? नाही थांबणार. तर त्यामुळे घरातलं वातावरण अगदी शांत ठेवायचं आहे. पारायणाला जर बसत असाल तर नक्की घरात भांडणं होतात, किरकिर किरकिर होते, खूप अडचणी येतात आपल्याला. जी लोकं आपल्याशी भांडत नाही, एवढं छान एवढं गोड बोलतात, तीसुद्धा लोकं पारायणामध्ये आपल्याशी वाकडं बोलतात. आपल्याला त्यांच्यावर चीड यावी यासाठी आपल्याला हे करत असतात. तर त्याकडे लक्ष द्यायचं नाही, असा विचार मनात करायचा की स्वामीच आपली परीक्षा घेत आहे, त्यांच्या रूपामध्ये स्वामीच आहेत आणि स्वामीच मला मुद्दाम चिड चिडवतायत की मी किती सहन करते, स्वामी आपली परीक्षा घेतात. हा विचार मनात घ्यायचा की स्वामी आपली परीक्षा घेतात, आपण पारायण म्हणजे आपण परीक्षेला बसलो आहोत, असा तुम्ही मनात एक विचार करा. पारायण म्हणजे आपली परीक्षा चालू आहे, ह्या परीक्षेत आपल्याला उत्तीर्ण व्हायचं आहे, असा तुम्ही मनात विचार जेव्हा कराल की समोर जो बोलते, जर तुम्हाला समोर जर मिस्टर आपल्याशी, एखादं मी तुम्हाला उदाहरण देते, मिस्टर आपल्याला म्हणजे इतर वेळेला काही बोलत नाही, एवढं गोड छान बोलून राहतात आणि पारायणाच्या वेळेस त्यांची किरकिर किरकिर सुरू होते. तर असा विचार करायचा की मिस्टरांच्यात स्वामीच आहेत, आता मिस्टर जे बोलतायत ते स्वामीच बोलतायत, ते मुद्दाम मला चिडवण्यासाठी मला प्रवृत्त करतायत, त्यामुळे चिडायचं नाही, शांत राहायचं. सहनशक्ती आपली पारायण पारायण करताना आपल्यामध्ये भरपूर सहनशक्ती असायला हवी, तरच आपलं पारायण पूर्ण आणि व्यवस्थित न काही आपल्याला त्रास होता पारायण आपलं पूर्ण होतं. समोरची माणसं आपल्याला खूप त्रास देण्याचा प्रयत्न करतात. आपण घरात शांत राहायचं, घरातलं वातावरण आपण जास्तीत जास्त शांत ठेवण्याचा प्रयत्न करायचा. किती जरी अडचणी आली, किती जरी संकट आलं तरी आपण पारायणच्या काळात शांतच राहायचं. घरात खूप त्रास होतो, मी स्वतःच्या अनुभवावरून तुम्हाला सांगते, घरात भरपूर भांडणं होतात, घरात भरपूर किरकिर होते, शारीरिक त्रास होतो तो वेगळाच होतो. ते सगळं आपल्याला सहन करून सेवा करणे हे आपल्याला तेव्हा जमत नाही, त्यामुळे आपली चिडचिड होते, आपल्याला शारीरिक त्रास होत असतो आणि त्यावरून घरातली माणसं पण आपल्यावर चिडचिड करतात. आपल्याला तेव्हा वाटतं की आपल्याला ह्यावेळी समजून का घेत नाही आहेत घरातले, त्यामुळे आपली खूप चिडचिड वाढते.
आपल्यावर खूप जबाबदाऱ्या असतात. घरातले सगळी काम आवरून, घरातली सगळी जबाबदाऱ्या पार पाडून आपल्याला पारायण करायचं असतं. त्यामुळे पारायणातल्या सेवा पण आपल्या रोजच्या नित्यसेवेपेक्षा पारायणातल्या सेवा आपल्या जास्त असतात. त्यामुळे पण आपली कदाचित चिडचिड होऊ शकते. तर सगळ्या ताईंना माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही फक्त शांत राहून सहनशक्तीने आणि धीर सोडू नका. स्वामींची मोजकीच सेवा करा, पण मनापासून करा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींवर विश्वास ठेवून सेवा करा. तर स्वामी तुम्हाला नक्कीच पारायणामध्ये प्रचिती देतील, तुम्हाला भरपूर अनुभव येतील. स्वामी म्हणतात, अगं इतका स्वस्त नसतो ग देव. आम्ही जर ठरवलं तर कुणी सोनं नाणं माणिक देऊन मढवलं तरी आम्ही दर्शन देणार नाही. तर स्वामींना फक्त आणि फक्त अंतकरणातून भक्ती हवी आहे, बाकी काही नको आहे स्वामींना. अंतकरणातून आपण भक्ती केली की स्वामी नक्कीच आपल्या पाठीशी राहतात आणि आपोआप आपल्याला अनुभव घडायला लागतात, आपल्याला प्रचिती यायला लागते. तर त्यासाठी मनापासून अंतकरणाने स्वामींची सेवा करा, मनापासून स्वामींना हाक मारा. तुम्ही मनापासून जर सेवा कराल स्वामींची तर स्वामी कायम तुमच्या पाठीशी उभे राहतील. असं नाही की दिवसभर रात्रंदिवस तुम्ही स्वामींच्या समोर बसा. एक जरी हाक मारली तरी ती अंतकरणातून हाक मारली पाहिजे स्वामींना, की स्वामी त्या हाकेला धावून आलेच पाहिजे, अशी कळकळीची ती हाक असायला पाहिजे आपली. आजची माझी सेवा पूर्ण झालेली आहे. संध्याकाळची सेवा जी आहे तारक मंत्र म्हणायचं आहे ते संध्याकाळी म्हणणार आहे. आता सकाळची जी सेवा आहे ती पूर्ण झालेली आहे माझी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.